हॅलो नमस्ते, misupriya चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आलेलो आहोत आता नवीन घर पाहण्यासाठी, नवीन घराची झलक पाहण्यासाठी. घर सजत आहे आणि ते पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि ते दाखवण्यासाठी सुद्धा इकडं आलेलो आहोत. आणि POPचं सुद्धा काम सुरू झालेलं आहे. डिझाईन सिलेक्ट केलेली आहे. हॉल आपला खूप मोठा आहे, तर त्यासाठीची ही डिझाईन आपण सिलेक्ट केलेली आहे. तर ही डिझाईन मी सिलेक्ट केलेली आहे गुगलवरूनच. तर ही डिझाईन जी आहे ती खूप मोठी आहे आणि हॉल पण आपला तसा खूप मोठा आहे, पण ह्या डिझाईनच्या मानाने आपला हॉल नाही आहे, तर हॉल आपला कमी पडत होता. तर ही डिझाईन आम्ही कट करून वापरलेली आहे आता इथे. आणि डिझाईन ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी तुम्ही बघालच की डिझाईन कशी दिसते. आणि आता हळूहळू काम सुरू होत आहे, झालेलं आहे. आणि आता बऱ्यापैकी टाईल्स वगैरे पण बसवले गेलेले आहेत. तर बघू शकता बाथरूमची टाईल्स अशी वापरलेली आहे, अशी दिसत आहे. तर कशी वाटली टाईल्स नक्की मला कमेंट करून सांगा. आणि खूप सारे व्हिडिओ येत नाही आहेत आता माझे, खूप लेट लेट व्हिडिओ येत आहेत आणि जवळजवळ एक महिना दीड महिन्याचा गॅप तर पडलेलाच आहे, कारण खूप अडचणी पण आहेत आणि खूप प्रॉब्लेम्स पण होते मधल्या काळात, तब्येतीचे सुद्धा प्रॉब्लेम चालू होते, त्यामुळे व्हिडिओ टाकलेले नाही आहेत. तर एक ताईची कमेंट होती की ताई व्हिडिओ काही येत नाही आहेत, तर तेच सांगते की खूप थोडेसे प्रॉब्लेम चालू होते. आणि आता हे बघाल तर किचनचं पण काम सुरू झालेलं आहे आणि किचन आपलं असं सी एकरचं आपण बनवलेलं आहे आणि त्यासाठीचं असं जे काही आपलं किचन कट्टा आहे तो आता तयार झालेला आहे. आणि असंच हळूहळू आता पुढं काम कंप्लीट होत आले आहे आणि लवकरच घर आपलं पूर्ण होईल आणि छान छान व्हिडिओसुद्धा ह्याचे येतील. तर ही आहे स्टोर रूम. स्टोर रूम पण आपण छोटीशी इथं बनवलेलं आहे, कारण जे काही आपले रोजच्या वापरातले डबे वगैरे आहेत ते आपण इकडं ठेवणार आहोत आणि त्याच्यासाठी हे स्टोर रूम छोटंसं असं आपण बनवून घेतलेलं आहे. आणि त्याच्याच समोर असं आहे आपलं हे देवघर आणि देवघरसुद्धा बनवलेलं आहे. आणि इथून बघाल तर बाहेरपर्यंत आपल्याला रोडवरसुद्धा कोणी आलेलं आहे कोणी गेलेलं आहे हे आपल्याला सर्व काही इथून दिसेल. अशा पद्धतीने ही आपण खिडकी केलेली आहे की बाहेर पोर्चमध्ये सुद्धा कोणी बसलेलं आहे ते दिसेल ह्यासाठी. आणि हे बघाल तर आता देवघरासाठी ही आता एवढी जागा सोडलेली आहे आणि देवघरातून बाहेर आल्यानंतर हे आपलं किचन आहे आणि किचन हे इकडं डायनिंग आणि किचनसाठी आपली ही जागा सोडलेली आहे. आणि छोटंसं होम टूर मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर लवकर चॅनल पुढे जाऊ दे ह्याच्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा. आणि आता आपण बघूया बेडरूममध्ये काय काय झालेलं आहे ते.
तर आपण जागेचा पुरेपूर वापर केलेला आहे आणि जिन्याखालची जी जागा आपल्याला मिळते तिथं आपण छोटंसं बाथरूम म्हणजे बेडरूमला अटॅचच केलेलं आहे. आणि हे आहे आपलं मास्टर बेडरूम आणि ही बेडरूम आमची खालची बेडरूम आहे आणि इथं अशी एक मोठी अशी खिडकी काढलेली आहे. आणि बघाल तर ह्या बेडरूम जे आहे त्या बेडरूममधून इकडे ह्या साईडला एक खिडकी आहे पूर्व दिशेला, जेणेकरून बाहेरचं सगळं वातावरण आपल्याला इकडून दिसेल. आणि युटिलिटीच्या समोरच ही अशी खिडकी इथे येते. आलेलो आहोत वरती, वरच्या हॉलकडे जात आहोत आता. आणि वरती जेवढा मोठा हॉल आपण ठेवला आहे, म्हणजे खाली जेवढा मोठा हॉल आपण ठेवला आहे तेवढाच वरती मोठा हॉल ठेवलेला आहे. आणि बघू शकता हा सुद्धा हॉल खूप प्रशस्त दिसत आहे. आणि वरच्या POPचं सुद्धा काम सुरू आहे, वरच्या हॉलचं सुद्धा. आणि POP आपण बेडरूमला करत नाही आहोत, फक्त हॉललाच आपण POP केलेलं आहे, कारण तेवढं मोठं बजेट आता आपलं नाही आहे. त्यामुळं बजेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं थोडं POPचं काम आम्ही किचनचं बाजूला ठेवलेलं आहे, किचनमधलं किंवा बेडरूममधलं. आणि हा आहे वरचं बेडरूम आहे. आणि जेवढं खाली बेडरूम आहे त्याच्याच वरती हे एवढं मोठं बेडरूम आपण वरती पण ठेवलेलं आहे. आणि दोन मुलांसाठी दोनच बेडरूम आम्ही काढलेले आहोत, खूप मोठं खूप रूम्स काढलेले नाही आहेत. आणि असं ओपन टेरेससुद्धा इथं वरती ठेवलेलं आहे, जेणेकरून एखादा छोटासा कार्यक्रम आपण इथं करू शकेन, बड्डे वगैरे सेलिब्रेट करू शकेन.
इकडून सुद्धा असा दरवाजा आहे, पण जाता येतं टेरेसवर. इथं आहे टॉयलेट बाथरूम कॉमन. आतलं कर. इथं आहे.
वरतीसुद्धा आपण एक कॉमन बाथरूम, टॉयलेट बाथरूम काढलेलं आहे. आणि हे सुद्धा आता इथे वरती मोठी खिडकी आहे. आजूबाजूला बघू शकता तुम्ही, वातावरण खूप छान आहे, खूप छान छान झाडं पण आहेत इथं आणि खूप सुंदर वातावरण आहे इथे. आणि हवा पण खूप हवेशीर पण आहे. आणि इथं बघाल तर इथं आपण छोटासा झोपाळासुद्धा वरती इथं करणार आहोत, त्यासाठी अशी जागा ठेवलेली आहे. आणि इथं आपल्या ग्लास येणार आहेत साईडनं आणि ते सुद्धा अजून बसवायचं आहे. तर अजून खूप काम बाकी आहे, पण छोटंसं होम टूर तुम्हाला दिलेलं आहे आणि छोटंसं दाखवलेलं आहे की आत्तापर्यंत घराचं काम कुठंपर्यंत आलेलं आहे. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, तर छान छान असे व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला येतील. आणि ही एक छोटी बेडरूम आहे आणि तो मोठा बेडरूम आहे, असे दोन बेडरूम आपण इथं काढलेले आहोत. आणि हळूहळू आता लवकरच घराचं काम कंप्लीट होईल, कारण फरशांचं पण काम आता सुरू होणार आहे. आणि आपलं किचन कट्टासुद्धा आपला पूर्ण झालेला आहे. तर किचन टाईल्ससुद्धा आता बसवलेले बसवत आहेत, चालू आहे काम. तर हे आहे, आता आपण वरती जात आहोत. हे आहे जिना टोपी. तर इथून आता आपण वरती जात आहोत आणि वरती खूप मोठं टेरेस दोन्ही साईडला आपण सोडलेलं आहोत आणि खूप छान इथून लुक दिसतो, खूप छान वातावरण दिसतं. आणि बघा इथं आता पाणीच पाणी झालेलं आहे सगळं. तर हे पाणी आपल्याला भरून ठेवावं लागतं, तर त्यासाठी हे आपण पाणी इथं असं भरून ठेवलेलं आहे.
काय स्विमिंग पूल
आणि थोडंसं पाऊस पण आहे, त्यामुळं पाणी खूप मारावं लागत नाही आहे, पण तरीही आम्ही ह्याचं पाणी भरून ठेवलेलं आहे.
दाखवाली की मलाच काय दिसलं नाही. दुधात पाणी जात होते.
जाऊ दे.
तसं वातावरण असं घे की शूट कर.
घ्यायला की थांबाय आधी.
आणि छान वातावरणामध्ये घर बनत आहे, खूप छान वाटत आहे. इकडं वातावरण पण खूप छान आहे, गावाकडचं वातावरण वेगळंच असते. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.